नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार गावोगावी साखळी उपोषणाचे नियोजन करण्यात आले आहे. सकल मराठा समाज लोणावळा व ग्रामीण परिसर यांचे साखळी उपोषण विभागवार उपोषण सुरू आहे. लोणावळा शहर आणि ग्रामीण येथे साखळी उपोषण सुरू आहे. येत्या चोवीस डिसेंबरला आरक्षण देण्याची मुदत संपत आहे. त्यामुळे शहर आणि ग्रामीण परिसर पक्षभेद विसरून मराठा बांधव एकत्रित येऊन या आंदोलनाला वेग आला आहे. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
अत्यंत अल्पावधीमध्ये आपल्या छोट्या गावाला मी जरांगे पाटलाच्या उपोषणाला, साखळी उपोषणाचा पहिला मान जो समस्त लोणावळेकर बंधू भगिनी दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानून हे यशस्वी उपोषण होण्यासाठी या महिला भगिनी, युवक कार्यकर्ते, तरुण सहकारी, छोटी मुलं, शाळेचे विद्यार्थी, कामगार, सर्व क्षेत्रामध्ये काम करणारे, तसेच गावातील सर्व ज्येष्ठ, सर्व सहकारी, हे सर्वांचे हनुमान तरुण मंडळाच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो. भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला अशाच प्रकारे आपण एकमेकाला साथ देऊन एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून उभं राहू की ज्या योगे समाजावरती येणारी ही सकल घटनास्थळं या ठिकाणी दूर होतील, ही एकच अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल आपल्या सर्वांचा पूर्व आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.